पदाधिकारी, नागरिक सज्जन, खरं सांगतो, प्रास्ताविक करणं अपेक्षित होतं, पण आता खरं म्हणजे ज्येष्ठ व्यक्तीच्या नंतर मी बोलणं हे तसं योग्य नाही आहे, म्हणून त्यांची माफी मागतो. बोलणं गरजेचं आहे. त्यांनी तसं सांगितलं, कार्यालय होणं इथे गरजेचं होतं. तसं मागच्या 2-3 महिन्यापासून या विधानसभा मतदारसंघामध्ये माझा बऱ्यापैकी प्रवास झालाय, बऱ्यापैकी गावामध्ये संपर्कही झाला आणि असं लक्षात आलं की नारायणराव काका तसं म्हणले तसं खरोखरच इथे एखाद्या काम करणाऱ्या व्यक्तीच्या कार्यालयाची गरज होती, ती आपण पूर्ण केली. चहाही मिळेल, नाश्ताही मिळेल आणि कामही होतील. मिळाला तर चहा मिळेल असं नाही, मिळणारच आहे, पण आज सगळ्यांना जोडून ठेवण्याचं माध्यमच ते आहे. परंतु कार्यालय उद्घाटन झालं म्हणजे आपलं काम संपलं असं नाहीये. आता ती जबाबदारी जास्त आपली कार्यकर्ता म्हणून सगळ्यांची वाढलेली आहे. मागच्या 15 वर्षापासून सत्तेच्या बाहेर राहून तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सोबत जे जोडून ठेवलेलं नातं म्हणजे विजयराव. असं आहे की मी फिरत असताना बऱ्याच ठिकाणी बघितलं, कार्यकर्त्यांचं ते प्रेमही आहे आणि कार्यकर्त्यांच्या काही सूचनाही असतात, त्या मी फॉलो केल्या, माझ्या नोंदीमध्ये ते घेतले. परंतु ज्यांचं राजकारण हे 40 ते 45 वर्षाचं आहे, त्यांचा अनुभव एवढा समृद्ध आहे, त्यांना आपण काही सांगावं असं नाहीये. आता ही गरज आहे की आपण काय केलं पाहिजे. म्हणजे साहेब साहेबांचं काम करतायत, ते करत राहतील. नारायण काकांनी आता सांगितल्याप्रमाणे त्यांचं ते संपर्क जे सुरू होता ते कायमच आहे, वाढतच आहे. परंतु आपली काही जबाबदारी आहे, आपला माणूस पुढे गेला पाहिजे. आपल्याला माहित आहे की इथे तेच योग्य आहे आणि मग असं जर असेल तर मग आमची पण काही भूमिका असली पाहिजे, आमचं पण त्याला काही बळ असलं पाहिजे. आणि हे बळ देत असताना, ही ऊर्जा देत असताना, ती भूमिका घेत असताना एक बाब आम्ही त्यांच्यावर प्रचंड प्रेम करणाऱ्या माणसाने लक्षात घेतली पाहिजे की 2009 ते 2024 अशा 15 वर्षाच्या राजकारणामध्ये प्रचंड असा बदल झालेला आहे. त्यामुळे माझ्यातला एक कार्यकर्ता विशाल मुळेला असं वाटत असेल की मी आता थांबलं पाहिजे आणि माझ्या जागी जर कुणी आलं पाहिजे तर मी ती पण भूमिका घेतली पाहिजे कार्यकर्ता म्हणून.
मी साहेबांच्या फार जवळचा आहे म्हणून त्यांच्याजवळ अजून कोणी जाऊ नये ही काळजी आम्ही नाही घेतली. तिथं मला कळलं पाहिजे की माझ्यात मी आता बदल केला पाहिजे आणि माझ्याजवळ कोणीतरी, माझ्या जागेवर कोणीतरी दिलं पाहिजे. आपला स्वार्थ काहीच नाही आहे, तर आपण सगळे निस्वार्थी आहोत, मला माहीत आहे. परंतु हे निस्वार्थपणा करत असताना आपल्याला अजून पुढे जायचं तर सर्वांच्या सहकार्याने जावं लागतं. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या युतीच्या छत्राखाली आपण सगळे काम करणार आहोत, हे पण एक लक्षात घेतलं. एक छोटंसं उदाहरण सांगतो आणि थांबतो. मला माहिती आहे 11 वाजल्यापासून आपल्याला खिचडीचा ओढ लागलेली आहे, मी स्वतः त्याचा भुक्तभोगी आहे. <laughs> परंतु हे महत्वाचं, जेव्हा गंधर्वांनी महाभारतामध्ये गंधर्वांनी कौरव सेनेवर आक्रमण केलं, कौरव सेना किती प्रचंड होती हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. त्या कौरव सेनेवर आक्रमण केलं आणि पांडव खुश झाले. पांडवांना वाटला की आता आपल्याला भानगडी करायची गरज नाही, कारण कौरव आपले शत्रू आहेत आणि त्यांच्यावर गंधर्वांनी आक्रमण केलं तर गंधर्व एवढे बलाढ्य होते की त्यांनी कर्णालाही बंदीशाळेत टाकलं, युधिष्ठिर त्या भीष्माचार्यालाही बंदीशाळेत टाकलं, दुर्योधनालाही बंदीशाळेत टाकलं. इतकं गंधर्व प्रचंड ताकदवर होते. भीमाने ते बघितलं, त्या युधिष्ठिराला जाऊन सांगितलं की आता आपल्याला उद्यापासून कौरवाशी भानगडी करायची गरज नाही, आपल्याला गंधर्व जिंकून देणार आहे. ते भीमाला युधिष्ठिर म्हणले, अरे काय मूर्ख आहेस का? म्हणजे आपल्याला जेव्हा समजून सांगतात तेव्हा साहेब अशीच भाषा वापरतो, तू शांत बस, तुला माहित नाही, त्याचा अनुभव असतो. तसे युधिष्ठिर म्हणले, यार मूर्ख आहेस का तू, थांब जरा. त्यामुळे काय झालं? ते म्हणले, परैते प्रग्रहे प्राप्ते वयम पंचाधिकम शतम. अरे भानगडी आपल्यातल्या आपल्यातल्या आहेत, तेव्हा ते 100 आणि आपण 105 असतो. पण दुसरा कोणी चाल करून आपल्यावर येत असेल तर ते 100 आणि आपण 105 नाही, आपण 105 असतो. भूमिका लक्षात घ्या, आपल्याला 105 होऊन काम करायचं. आणि हे काम करत असताना व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती आहेत हे पण आपण भूमिका लक्षात घेतली पाहिजे. म्हणून हे करत असताना आम्हाला काही जिथे मी गेल्याने काही होतं, जिथे साहेबांची गरज लागणार नाही अशा ठिकाणी मी गेल्याने जर होत असेल तर मी पुढे होऊन केलं पाहिजे. साहेबांच्याच फोनची गरज मला असली पाहिजे असं नाही आहे. तेवढं बळ तुम्हाला आहे आणि हेच बळ आपल्याला एकत्र करून पुढे अजून या 100-150 दिवसामध्ये सगळं काम करायचं. त्याच उद्देशाने आपल्या सगळ्यांना ते करायचं. आपला उद्देश प्रामाणिक आहे, आपला नेता प्रामाणिक आहे आणि आपण सगळे प्रामाणिक आहोत. आणि जिथं प्रामाणिकपणा असतो तिथं यश निश्चित असतं. त्याच्यामुळं काहीच आवश्यकता नाही. साहेब 3 महिने मी आतच राहिलो, आज म्हणलं उघडं पडलं तर हरकत नाही. आणि आता हीच भूमिका घेणं गरजेची आहे.
त्यामुळं आपण सगळ्यांनी ती भूमिका घेतली पाहिजे. जिथं कमी तिथं साहेब आहेतच, अशाच भूमिकेने आपण पुढे जाऊयात. आणि सर्वांच्या वतीनं मी साहेबांना शब्द देतो, तुमच्या सगळ्यांच्या वतीनं, की इथून पुढे आम्ही मी काय केलं पाहिजे याचा विचार करून पुढे जाऊ आणि तुम्हाला योग्य त्या ठिकाणी जिथं आम्हाला अपेक्षित आहे त्या ठिकाणी ठेवू, एवढीच एक अपेक्षा तुमच्या सगळ्यांच्या वतीनं व्यक्त करतो. आणि निश्चित.